विधान भवनातील संसदीय सैर आणि मुख्यमंत्री भेट. वसईच्या संघर्ष कन्या आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांच्या पुढाकाराने विद्यार्थ्यांना दिला प्रेरणादायी अनुभव. वसई विधानसभा मतदारसंघातील विविध जिल्हा परिषद शाळांतील विद्यार्थ्यांना संसदीय प्रक्रियेचे थेट प्रात्यक्षिक अनुभवता यावे यासाठी पावसाळी अधिवेशन दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने एक प्रेरणादायी उपक्रम बुधवार दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला. वसईच्या आमदार आणि संघर्ष कन्या माननीय सौ स्नेहा दुबे पंडित यांनी विशेष पुढाकार घेत पाचवी ते सातवीतील पन्नास विद्यार्थ्यांना विधान भवन भेटीची संधी उपलब्ध करून दिली. या भेटीत विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेबांची विशेष भेट घडवून आणण्यात आली. मुख्यमंत्री साहेबांनी विद्यार्थ्यांशी आत्मीय संवाद साधला, त्यांच्या शैक्षणिक जीवनाबाबत जाणून घेतले आणि अभ्यासाच्या प्रेरणा दिल्या. विद्यार्थ्यांनी विधानसभेच्या चालू अधिवेशनातील प्रत्यक्ष कामकाज पाहिले, सभागृहातील प्रक्रिया समजून घेतली आणि संपूर्ण विधानभवन परिसराची सैर करत लोकशाही व्यवस्थेचे महत्त्वाचे शिक्षण घेतले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शिक्षण, संसदीय प्रक्रिया आणि नेतृत्व याबाबत नवे मूल्यबिंदू तयार झाले. या प्रेरणादायी उपक्रमात आमदार सौ स्नेहा दुबे पंडित, शाळांतील शिक्षक, शिक्षिका, सहकारी आणि विद्यार्थी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. यावेळी जिल्हा परिषद शाळा व पंचायत समिती वसई शिक्षक श्री सखाराम भूमकर, श्री अमोल साळुंखे, श्री होनाजी मेस्त्री, श्रीमती अमृता सावे, श्रीमती रूपा बुरकुल, श्री बिजेंद्र कुमार, श्री अक्षय ठाकूर आणि सहकारी उपस्थित होते.